रुग्णालयातील प्रकरणावरून Sanjay Raut यांनी संताप व्यक्त केला आहे. एका मातेचा करूण अंत होतोय, फडणवीस काय करतायत असा सवाल त्यांनी विचारला आहे.
घे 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 विशाल, थांब जरा, घे.
तर आपण बघतोय या महिलेचा मृत्यू झाल्यानंतर सर्वपक्षीय निदर्शनं इथं सुरुवात झालेली आहे. यावेळेस devendra fadnavis हे काय करतायत राज्यामध्ये
वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर काँग्रेस कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेत. साहेब निवेदन देत आहेत, काय तुमचं म्हणणं आहे? 2 मिनिटं तुम्ही तरी या ना, आम्हाला तरी जाऊ द्या.
निवेदन दिलं तर
आपण जर बघितलं तर सकाळपासून निवेदन तुम्ही.